नमस्कार, मी दर्शना जवके. मी रोहा तालुक्यातून नागोठणे शहरातून आहे. माझा स्वतःचा एक कॅटरिंगचा बिझनेस आहे आणि मी शिवसेना उपजिल्हा संघटिका आहे.
तुम्हाला प्रशिक्षण कसं वाटलं?
प्रशिक्षण खूप छान होतं आणि सरांची शिकवण्याची पद्धत पण खूप सुलभ आणि सोपी आहे. एक्सप्लेन करताना म्हणजे एखाद्या गोष्टीची फोड खूप चांगल्या पद्धतीने करतात, त्याच्यामुळे डाऊट्सच राहत नाही.
प्रशिक्षणाचा वैयक्तिकरित्या तुम्हाला काय फायदा झाला?
मी तुम्हाला म्हटलं ना, मी एक शिवसेना उपजिल्हा संघटिका आहे, त्याच्यामुळे राजकीय क्षेत्रात मला खूप फायदा होईल, कारण एक स्किल आणि जो कॉन्फिडन्स आहे तो एखाद्या व्यासपीठावर भाषण करताना मला त्याचा खूप चांगला फायदा होईल.
प्रशिक्षकाबद्दल तुमचं काय मत आहे?
प्रशिक्षकांबद्दल बोलायचं तर शांत आणि संयमी असं एक व्यक्तिमत्व आहे. म्हणजे ते एवढे मोठे ट्रेनर असून विद्यार्थी शिकत असताना एखाद्या विद्यार्थ्याला एखाद्या विद्यार्थ्यांनी मस्ती केली किंवा काही जमलं नाही तर ते न रागवता प्रेमाने सुद्धा ते सांगू शकतात. हा एवढा कंट्रोल त्यांच्याकडे आहे आणि खूप छान आहेत ते, खूप छान शिकवतात. धन्यवाद.